अंबानीचा हत्ती आम्ही जगवू. जो त्याच्या घरात बाळगलेला आता आहे ना 3 वर्ष, तो काढू दे ना त्या हत्तीची पिल्ली. तो 2-3 वर्ष झाले लग्न झाले ना, तो हत्तीचं पिल्लू काढू दे. हत्तीच आहे की वयात वयात चालणारा तो. प्रत्येक कोर्टात जर तुम्ही आता केस खेळायला गेला, कधीच तुमचा निकाल लागत नाही. 4 वर्ष 5 वर्ष निकालातच जातात. शेवटी तर 20-20 वर्ष तुमचा निकाल लागत नाहीत. ते त्यावेळेला कुठे गेला? आणि माधुरीचा निकाल तुमचा लगेच कसा लागला?
पैसा.
माधुरी मग न्यायालय जर विकत जात असली तर न्यायालय पाहिजेच कशाला? हा, आणि तुम्ही सरळ सरळ सांगता की आम्ही त्याचा निघा करत नाही. आजपर्यंत चालत आलेल्या हत्तीचा निघा झालात की नाही? म्हणजे कुत्री, मांजरी, जनावर ह्यांना पण वेगवेगळे व्हायरस येतात, ते का नेत नाहीत त्यांनी? माधुरीच का दिसली? पूर्ण शिक्षित केलेली आहे. त्यांना उठ म्हटलं की उठणारी, बस म्हटलं की बसणारी हत्ती पाहिजे होती. त्यांचं असं नियोजन आहे की निरोगी हत्ती आहे, शिकलेला आणि ऐकणारा.
निरोगी हत्ती पाहिजे होता.
आणि आमची माधुरी एवढी भारी आहे की उठत्या बसत्या जरी लहान मुलांना उठला तरी त्रास किंवा गाडी वगैरे आली, पटकन उचलून बाजूला घेत्या त्यावेळेला. म्हणून तर ती माधुरी पाहिजे. यांचे कसे 2 नंबरचा धंदा चालू ठेवण्यासाठी यांना आमची माधुरी पाहिजे होते, पण आम्ही आमची माधुरी त्यांना देणार नाही. आणि आज जैन समाज असू दे, इतर समाजही आम्हाला भरपूर साथ देते. नानी गावात तर पूर्ण संपूर्ण समाजानं साथ दिलंय. आणि आता इथून पुढे जर त्यांनी आमची माधुरी आम्हाला परत जर देणार नसतील, अख्खं भारत भारत आम्ही पूर्ण तयार करू की अंबानीलाच आम्ही हत्ती बनवू. आणि मग आमची का माधुरी पाहिजे? जगात काय आमची माधुरी, अख्खा भारतात आमची माधुरी एकच अशी आहे की ती सगळी कामं ऐकते आणि त्याला सगळं कळतंय. त्यांना नमस्कार करणं, मंदिरात जाणं. आणि फक्त तुम्ही म्हणशील आमच्या समाजाचं नाही, नांदणी गावात जे जे समाज आहे त्या सगळ्या समाज, परत परवा शिवसेनेचा आपला मिरवणुकीत सुद्धा आमचा हत्ती कसं डुलत होता, बेळगावच्या पूजेला सुद्धा आमचा हत्ती कसं होता. मग तुम्हाला तोच का पाहिजे होता? तुम्ही त्यालाच का टार्गेट केला? आमची माधुरी एवढी चांगली आहे की त्यांचा बाकीच्या आहेत ना ते का नाही? आणि तुम्ही आता कसं करणार आहे काय माधुरी बरोबर तुम्ही इतर मठातील सुद्धा हत्तींना नेणार आहे का? हा खोडला जावावा की आमची प्रशिक्षण दिलेली हत्ती म्हणजे माधुरी, तुम्ही आम्ही अपवाद उठवू नये म्हणून तुम्ही इतरही हत्ती आता हळूहळू कब्जा करणार आहे. किती आम्ही सहन करायचं? तुम्ही प्रत्येक आमचं तुम्हाला शिखरजी पाहिजे, गिरनार पाहिजे, तुम्हाला सगळं पाहिजे, हळूहळू आमच्या हत्ती पाहिजे. उद्या आमच्या जैनाचे सगळंच तुम्ही जर भडकावा लागला तर आम्ही कसं गप्प बसू? आम्ही सगळीच पेटून उठणार. ह्या वेळेला अंबानीचं काही चालणार नाही. पैशानं सगळं विकत, तुम्ही तर न्यायालय विकतच घेतलाच, आता न्याय राहिला नाही. आणि अशानं हे कलयुग एक दिवशी संपून जाईल पैशाने विकत गेलं तर. आणि ह्याच्यासाठी सगळीजण आम्हाला सहकार्य करावं आणि आम्ही सगळीजण एकत्र येऊन आणि ह्याच्यापेक्षा जास्त संख्येनं पेटून आम्ही आमच्या माधुरीला आणल्याशिवाय गप्प बसणार नाही.
Thank you. एक मिनिट.